नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या गावामध्ये आहे आखातीचा कार्यक्रम आणि आज आखातीच्या दिवशी नेमकी लोक काय काय करतात सणाच्या दिवशी तयारी कार्यक्रमाची, तर मी ते तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर आता आमची मम्मी बनते मागं पुरणपोळ्या, आजी तेव्हापासून कुटत होती गहू खीर बनवण्यासाठी, एक आजी दळते पुरण. तर मी तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे की नेमकी आखातीच्या दिवशी कार्यक्रमाच्या दिवशी काय काय तयारी करतात. तर आमची आजी सकाळी सकाळी आता उकळामध्ये गहू कुटते आणि त्या गव्हाची खीर बनवायची आहे.
सकाळी उठून खीर कुटी त्या सूर्याला ग. सकाळी उठून कुकू लावी त्या सूर्याला ग. लावी त्या सूर्याला कुकू लावी त्या सूर्याला.
पुन्हा एक आजी आली होती, तिचं पण थोडंसं गहू कुटायचे होते म्हणून आजी त्याला मदत करत होती. आणि इकडे तुम्ही बघत असाल माझी मम्मी बनवते मस्तपैकी पुरणाच्या पोळ्या. तुम्ही बघत असाल एकदम चुलीवरची पुरणाची पोळी खूप छान लागते. आणि इकडे साईडला तुम्ही बघितले तर आणखीन एक आजी आले, ती पुरण दळते, त्यांच्या घरी पुरण पोळ्या बनवायच्या आहेत म्हणून. तर मस्तपैकी तिचं चाललं आहे आता पुरण दळायचं काम. आणि इकडे साईडला तुम्ही बघितलं तर आणखीन आजी कुटते गहू. आणि इकडे वडिलांना बघितलं तर ते काढतात शेंदूर. आणि इकडे बहिणीचं चालू आहे कांदा कापण्याचं काम. आणि इकडे मम्मी बनवते मस्तपैकी पुरणपोळ्या. इकडे पुन्हा एक वेळेस मी तुम्हाला दाखवून देतो की माझी मम्मी कशा प्रकारे पुरणपोळ्या बनवते. तर मित्रांनो, चालत आलेल्या परंपरेनुसार अक्षय तृतीया किंवा आखातीच्या बरोबर पाच किंवा सात दिवस अगोदर आपण आपल्या गावाकडे गौराई घालत असतो. गौराईमध्ये आपण पाच किंवा सात प्रकारचे धान्य घेऊन ते त्याच्यामध्ये पेरतो आणि आपल्या घरात कुठेही कोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी अंधार असतो त्या ठिकाणी आपण झाकून ठेवतो. आणि ती गौराई बरोबर आखातीच्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजा करतो व दुसऱ्या दिवशी बरोबर या गौराईला आपण निसर्गास नदीकिनारी अर्पण करत असतो. असं म्हणतात की ही गौराई निसर्गाला अर्पण केल्यानंतर जे काय पुढील येणारे पीक आहे ते शेतकऱ्याला चांगल्या भरभराटीचं यावं म्हणून ही गौराई आपण निसर्गाला अर्पण करत असतो. याच दिवशी आपण एक मिक्स भाजी बनवत असतो. त्यामध्ये आपण तीन चार प्रकारचे भाजीपाले असतात, त्याचसोबत त्याच्यामध्ये आपण मासे टाकतो आणि मस्तपैकी ती भाजी बनवत असतो. आणि इकडे साईडलाच आमची आजी बनवते खीर. आमच्या आजीच्या हाताची खीर खूप छान लागते खायला. त्याच्यामध्ये आजी मस्तपैकी खोबरा वगैरे टाकते. या ठिकाणी आमचे वडील शेंदूर काढतायत, जे की विहिरीला आणि प्रत्येक शेतकरीच्या लागणाऱ्या अवजारांना ते आम्ही लावत असतो. वाटी पास खादा आंबलचे पदार्थ घेऊन निसर्गाला चोखा बोना करत असतो.
आता आम्ही दोघे भाऊ आलो आहे विहिरीकडे शेंदूर कालून आणि जो काय आपल्या विहिरीला दगडाचा देव असतो त्याला आपण शेंदूर लावत असतो. विहिरीमध्ये पाणी टाकून देवाला पाणी सोडून अगरबत्ती नारळ फोडून देवाची पूजा करत असतो. त्याच्यानंतर पेटीला शेंदूर लावून विहिरीला शेंदूर लावून घरी आल्यानंतर पुन्हा जे काही आपल्या शेतामध्ये अवजार लागतात त्यांना पुन्हा शेंदूर लावून त्यांचं पूजन करून घेत असतो. एवढं सर्व झाल्यानंतर घरच्यांनी लगेच मला दुसरं काम लावलं की बाबा ह्या गौराईच्या पाकळ्या घे आणि घरामध्ये प्रत्येक ठिकाणी उखळ, चुला, घरटी या ठिकाणी ठेवून ये. शेवटी शेवटी आपण आपले पूर्वज म्हणजेच आजोबा पणजोबा, खापर पणजोबा जे की आता मयत आहेत त्यांचे आपण घास घालत असतो. या ठिकाणी आपण प्रत्येकी व्यक्तींचे नावं घेऊन चुल्यामध्ये त्यांच्या नावाने घास घालत असतो. त्याचसोबत ज्या व्यक्तींना मदिरा आवडत असते त्या व्यक्तींच्या नावाने आपण मदिरासुद्धा सोडत असतो. एवढं सर्व झाल्यानंतर अन्नाचा घास घेऊन बाहेर येतात आणि काव काव यो असा आवाज काढत अन्नाचा घास घराच्या वरती म्हणजे छतावरती टाकत असतात आणि लगेच कावळे आजूबाजूने येतात आणि त्या अन्नाला ग्रहण करतात. म्हणजे असं समजतात की आपले पूर्वज आले आणि ह्या अन्नाला खाल्लं.
काव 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 यो. काव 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 यो. काव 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 यो.
काव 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 या.
एवढं सर्व झाल्यानंतर या ठिकाणी ते पाया पडून घेतात आणि हातामध्ये तांदूळ घेऊन घराच्या दरवाजाकडे पाठ दाखवत ते घरामध्ये परत येतात आणि देवऱ्यावरती ते तांदूळ सोडून देतात आणि देवऱ्याला पाया पडून घेतात.
एवढं सर्व झाल्यानंतर मला घरचे माणसं पुन्हा काम लावतात की बाबा हे पळसाचे पानं घे, त्याच्यावरती निवत ठेव आणि घरामध्ये प्रत्येक ठिकाणी हे निवत तू ठेवून ये. मग मी काय जातो आणि पटापट ठेवून देतो आणि वाट बघतो की केव्हा आत्ताच हे जेवायला वाढतील का तेव्हाच वाढतील, कारण हा कार्यक्रम करता करता दुपार भरून आलेले असते आणि खूप भूक पण लागलेली असते आणि त्याच्याबरोबर ते सकाळपासून काही खाऊ पण देत नाही, डायरेक्ट दुपारीच म्हणे निवत ठेवल्यावर खायचं असतं. तर मित्रांनो फायनली आता आपला कार्यक्रम संपत आलेला आहे आणि जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून द्या. आणि चला आता मी पण बसतोय जेवायला, तुम्ही पण जेवण करून घ्या आणि नसेल स्वयंपाक केलेला तर मग आमच्या घरी जेवायला येऊन जा. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये.